अकोल्यात 2800 जन्म दाखले रद्द, AIMIMचा ठिय्या आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांकडून आश्वासन. जानेवारी 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान जारी झालेले 2800 जन्म दाखले रद्द करण्याच्या आदेशावर AIMIM कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. सुरुवातीला भेट न मिळाल्यामुळे आंदोलन सुरू झाले. सुमारे दीड तासाच्या ठिय्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी AIMIM प्रतिनिधींना चर्चेसाठी बोलावलं. जिल्हाधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. 12 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार नागरिक योग्य कागदपत्रासह पुन्हा अर्ज करू शकतात. AIMIMचा आक्षेप. AIMIMने म्हटले आहे की भाड्याच्या घरात राहणाऱ्या नागरिकांना कर पावती किंवा उत्पन्न बिल कुठून मिळेल? हे नागरिकांच्या हक्काचे उल्लंघन आहे. समस्या न सुटल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा AIMIMने दिला आहे.
आज MIM की तरफ से हम लोग कलेक्टर साहब को एक निवेदन देने आए थे. निवेदन जन्म दाखले के मुद्दे पर था कि कलेक्टर साहब के आदेश से शहर के 2800 जन्म दाखले रद्द हुए हैं. उस जन्म दाखले के विषय पर हम लोग यहाँ पर मिलने आए थे, लेकिन कलेक्टर साहब ने हमें स्टार्टिंग में वक्त नहीं दिया, बल्कि हमें ये कहा गया कि भाई, आप RDC साहब की तरफ जाए. हम लोगों ने उसी वक्त में कलेक्टर साहब के दलन के सामने ठिया आंदोलन किया. हमारा ठिया आंदोलन लगभग घंटा 2 घंटे चला. उसके बाद में कलेक्टर साहब ने हमें बुलाकर हमारी पूरी बात को सुनी. हमने मांग ये की है कि GR में जिस तरह से निर्देश दिए हुए हैं, GR के हिसाब से ही जन्म दाखलों पर काम किया जाए, चाहे फिर वो तहसीलदार हो, नायब तहसीलदार हो या निबंधक हो. ये नागरिकों के अधिकार के साथ में हनन न करे. जैसे गवर्नमेंट का GR आया है, उस पर अमल करने की हम लोगों ने मांग की है और ये बताया है कि जिन लोगों के जन्म दाखले रद्द हो चुके हैं, उनके आधार कार्ड, उनके पैन कार्ड, उनके पासपोर्ट, उनकी सरकारी नौकरियां, इतने में अड़थड़े आ सकते हैं. इतने लोगों का निवारण करना बहुत ज़रूरी है. इस मांग के साथ में हमने कलेक्टर साहब से मिला है. आने वाले वक्तों में हमको उम्मीद है कि जन्म दाखलों का जो प्रॉब्लम चल रहा है, उसको सॉल्व किया जाएगा.
आज दिनांक 30/5/2025 रोजी जिल्हाधिकारी साहेब यांना MIMतर्फे एक निवेदन देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो होतो आणि मुद्दा सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही त्यांना मेसेज पाठवला की साहेब, हे जिल्ह्याचा मुद्दा आहे, जन्मदाखल्याचा मुद्दा आहे. 2800 जन्मदाखले जे आहे ते रद्द करण्याची आपले आदेश दिलेले आहे. त्यासाठी आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, आम्हाला तुम्ही भेटा. परंतु साहेबांची मीटिंग चालू असल्यामुळे आम्ही इकडे ठिय्या आंदोलनावर बसलो आहे आणि जेव्हापर्यंत जिल्हाधिकारी साहेब आम्हाला भेटत नाही, तेव्हापर्यंत आम्ही इकडेच बसणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.